नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत butter paper घरी कसा करायचा तर याचा व्हिडिओ मी शेअर करणार आहे आणि तो घरी करून स्टोअर कसा करायचा आणि आपण कशा प्रकारे ते ज्या असे 3-4 पेपर तयार करून स्टोअर करू शकतो हे सगळ्या टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की butter paper आपण घरी कसा करायचा, तो स्टोअर कसा करून ठेवायचा, तर हे सर्व सांगणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता butter paper बनवण्यासाठी मी या ठिकाणी 2 प्लेन पेपर घेतलेले आहे, त्यानंतर 2 वहीचे पण पेजेस घेतलेले आहे, त्याला आपण टिश्यू पेपर पण लागणार आहे आणि थोडं वाटीत तेल आणि अशा प्रकारचा ब्रश आहे तो लागणार आहे. तर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही कापूस जरी घेतला तरी चालेल. तर मी काय केलेलं आहे, ते 2 व्हाईट पेजेस आहे ते एकावर एक ठेवलेले आहेत, त्यांना आता तेल लावत आहे ब्रशच्या साहाय्याने. तर तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही कापसाने पूर्ण तेल लावलं तरी चालेल त्या पेजेसला. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण सर्व पेपरला पूर्ण असं तेल लावून घेतलेलं आहे, कुठेच अशी छोटी थोडीसुद्धा जागा सोडलेली नाही, पूर्ण पेपरला तेल असं लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मागून पुढून सर्व. आणि आता जे मी खाली आणखी एक पेपर का घेतला, जेणेकरून आपण वरच्या पेपरला जे तेल लावतो तर ते खाली पण लागलं, मग ते वेस्ट जाऊ नये म्हणून आपण खाली पण एक पेपर ठेवलेला आहे, त्यालाही असं ते पूर्ण तेल लागलेलं आहे. आता फक्त ज्या ठिकाणी तेल लागलेलं नसेल त्या ठिकाणी परत असं आपण तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तोही पेपर पूर्ण असा आपला तेल लावून होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता दोन्ही पेपर आता पूर्णपणे असं तेल लागलं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे दोन्ही पेपर आहेत त्यांना एक्स्ट्रा जे वरचं तेल लागलेलं आहे ते आपल्या टिश्यू पेपरने क्लीन करायचं आहे. आता जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही कॉटन किंवा आपला कापूस जो असतो त्याने पूर्ण क्लीन केलं तरी चालेल. एकदम कोरडे जे आपलं पेपर जेव्हा उचलतो त्यावेळेस हाताला जेव्हा लागतं त्यावेळेस ते तेल लागलं नाही पाहिजे, अशा प्रकारे आपण ते पूर्ण तेल क्लीन करायचं आहे. पूर्ण असं क्लीन करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी मागून पुढून सर्व जे आहे टिश्यू पेपरला व्यवस्थित क्लीन करत आहे, तेल पूर्ण असं पुसून घेत आहे. तर दोन्ही पेपरचं आहे ते असंच करायचं आहे. दोन्ही पेपरचं जे तेल आहे एक्स्ट्रा लागलेलं ते असंच आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण असं मागून पुढून पूर्ण क्लीन करते. खूप उपयोगी येतं, म्हणजे आपल्याला कधी केक बनवायचा असेल अचानक आपल्याकडं लक्षात आलं का आपण ते butter paper नाही आणलेलं, तर आपण घरच्या घरी असे butter paper तयार करू शकतो. माझ्या पण असेच म्हणजे मलाही ज्यावेळेस असा केक बनवायचा होता त्यावेळेस पण मी butter paper विसरले, म्हणून मी अशी एक ट्रिक लावली आणि घरच्या घरी butter paper बनवले. तर तुम्ही पण बघून बनवू शकता, खूप सोपे आहे करणं. त्यानंतर मी काय केले, कपड्याच्या वरती ते टाकून क्लीन केलेलं आहे, कारण खाली पण आपण तेल लावल्यामुळे थोडंफार तेल लागतंच त्या फरचीला, त्यामुळे काय केलं मी कपड्यावर टाकून ते पूर्ण क्लीन केलेलं आहे. तसंच आपण जसं ते व्हाईट पेजेस केलं तसंच आपण जे वहीचे पेजेस आहेत, जर समजा आपल्याकडे व्हाईट पेजेस अवेलेबल नसतील तर घरचे जे आपले वहीचे पेजेस आहेत ते काढून त्यांना त्या प्रकारेच प्रोसेस करायचे, त्यांचं असंच ऑइल वगैरे आपण लावायचं आहे. अशा प्रकारे लावून त्यांचं तेल पूर्ण असं क्लीन करायचं आहे. तर हे आपण butter paper अशा प्रकारे वहीच्या पेजेससह घरी करू शकतो. खूप यूज होता, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा केकला. म्हणजे मी पण याचा यूज केलेला आहे, तर एकदम बटर पेपरसारखंच त्याचं काम होतं, म्हणजे बिलकुल पण केकला वगैरे चिपकत नाही, एकदम इझिली तो निघूनही जातो. आणि अशा प्रकारे आपण खूप सारे पेजेस आपण तेल वगैरे लावून butter paper असे तयार करून स्टोअर करू शकतो. तर ते काय करायचे आहे, आपण असे सर्व यांना तेल वगैरे लावून क्लीन करून एकदम जे तेल आहे ते पूर्ण असं व्यवस्थित पुसून वगैरे आपण घ्यायचं आहे. एकदम टिश्यू पेपरने क्लीन करायचं आहे किंवा कापड किंवा कॉटन असं असेल त्याने पूर्ण असं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते पुसून घ्यायचं आहे आपण, जेणेकरून त्याचा कधी वासही येऊ नये आणि त्याला कधी असं मुंग्या वगैरे तेलकट असल्यामुळे मुंग्या वगैरे लागतात तेही लागू नये. तर अशा प्रकारे बघा तुम्ही, आता मी 4 या ठिकाणी butter paper तयार करून दाखवले आहे. ज्यावेळेस आपल्याला लागेल तर आपल्या त्या शेपप्रमाणे आपण ते butter paper यूज करायचे. मस्त असे butter paper असे गोल रोल करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे. तर खूप युजफुल आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.